Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
विट्यात कृषी दुकानावर चोरट्यांचा डल्ला, लाखो रुपयांची रोकड लंपास. लक्ष्मीनगरमध्ये डोक्यात दगड घातल्यानं एक जण जखमी. SS communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा 2 वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर 30% डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल 70% मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या.
प्रवेश सुरू. Doctor DY Patil public school Vita, CBSE, playgroup, nursery, LKG, UKG, पहिली ते नववी, रोबोटिक्स, प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड, ॲबॅकस, आधुनिक प्रशस्त science lab, science olympiad, NTSC, MTSC, NSSC scholarship परीक्षा तयारी, आठवीपासून IIT, JEE, NEET foundation course batch सुरू. तायक्वांदो, योगा, स्केटिंग, धनुर्विद्या, संगीत, गिटार, डान्स.
विटा येथील एका कृषी दुकानावर चोरट्यांनी डल्ला मारत लाखो रुपयांची रोकड लंपास केली. तर येथीलच लक्ष्मीनगरमध्ये डोक्यात दगड घालून एका जखमी केल्याची फिर्याद विटा पोलीस ठाण्यात देण्यात आली. याबाबत विटा पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की विटा सांगली रस्त्यावरील ओढ्यानजीक खानापूर तालुक्यातील आळसंद येथील अमर प्रकाश जाधव यांचे यशवंत कृषी उद्योग समूहाचं शेती औषध व खत दुकान आहे. या दुकानात अज्ञात चोरट्यांनी दिनांक 12 ते 13 रोजी मध्यरात्री ते पहाटेपर्यंत दुकानाच्या पाठीमागील पत्रा उचकटून दुकानात प्रवेश केला. यामध्ये दुकानातील टेबलच्या ड्रॉवरमध्ये ठेवण्यात आलेले 100, 200, 500 रुपयांच्या नोटा चोरट्यांनी हातोहात लंपास केल्या. जवळपास 2,90,000ची रोकड या चोरट्यांनी चोरून नेल्याची फिर्याद अमर प्रकाश जाधव राहणार आळसंद यांनी विटा पोलीस ठाण्यात दाखल केली आहे. या घडलेल्या घटनेमुळे सर्वत्र खळबळ माजली आहे. तर दुसरीकडे विटा शहरातील लक्ष्मीनगरमधील महालक्ष्मी देवीच्या यात्रेत डोक्यात दगड घालून एका जखमी केल्याची फिर्याद सागर सर्जेराव जाधव वय 30 वर्ष राहणार कडेगाव यांनी बलजीत प्रकाश जाधव राहणार कडेगाव याच्या विरुद्ध विटा पोलीस ठाण्यात दिली आहे. फिर्यादी सागर जाधव हा विटा शहरातील लक्ष्मीनगरमधील महालक्ष्मी देवीच्या यात्रेकरता परिवारासह आला होता. त्यावेळी देवीच्या यात्रेकरता वर्गणी दिली नाही म्हणून दोघांमध्ये बाचाबाची झाली. यात बलजीत जाधव याने सागरच्या डोक्यात दगड मारून दुखापत करून तुला जिवंत ठेवत नाही अशी धमकी दिली. या दोन्ही घटनांची नोंद विटा पोलीस ठाण्यात झाली असून अधिक तपास विटा पोलीस करतायत. स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.